तर आता वाजले दुपारचा 1 आणि आता अचानकच म्हणजे इतका पावसाचं वातावरण होऊन आलं ना, अगदी 5च मिनिटात इतका पाऊस सुरू झाला जोरात. हे बघा, मी दाखवते तुम्हाला. तर इतका पाऊस चालू झालाय तर प्रमाणाच्या बाहेर. वारं काही नाही, पण पाऊस आणि ढग इतके गरजू राहिले. आणि नेमकी घरी कोणीच नाही आता, सगळे वावरात गेले, मिस्टर गेले त्या मिरच्यांच्या पावत्या वाटवायला, ते तिकडे गेले. आम्हीच आता दोघं तिघा जण घरी. हा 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 ये.
आता मिस्टर आणि पावभाजी आणू राहिले. दिल्ली.
हे दोघं राहिले पाहून दरवाजातून पाऊस. तर चला, आणि काल व्हिडिओ शूट केला होता मी, पण माझे सासऱ्यांचे पित्र होते तर तो व्हिडिओ शूट केला होता, पण काही कारणांमुळं नाही टाकता आला मला, नाही टाकता आला, कारण म्हणजे फोनचा प्रॉब्लेम झाला होता, मग त्याच्यामुळं मग तो व्हिडिओ डिलीट होऊन गेला. आणि खूप अर्धा एक तास प्रयत्न केले मी, पण मग काही व्हिडिओ टाकता नाही आला मला, मग शेवटी डिलीट करून टाकावं लागला तो. तर मग आज बनवू राहिले हा व्हिडिओ. तर चला, नवीन कोणी असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि thank you, नवीन नवीन मेंबर आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये येत आहे, तर त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. आणि काल एक ताईची कमेंट होती की तुम्ही कुठले आहे, तर मी चांदवड तालुक्यात गाव आहे भाटगाव, तर भाटगाव या गावात मी राहते. छोटंच गाव आहे, काही खूप मोठं नाही आहे. भाटगाव हे माझं गाव आहे आणि चांदवड तालुका आहे. तर तेच. आणि एक ताईने खूप छान कमेंट केली होती, त्यांना मी रिप्लाय दिला आहे, पण त्या म्हटलं व्हिडिओमधून त्यांना सुद्धा thank you बोलू. तर thank you पूजा ताई, पूजा आहे वाटतं हां. तर पूजा ताई तुमचं बी की तुम्ही वेळ काढून माझ्या ब्लॉग बघितला, कमेंट केली, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला, आता आज संध्या म्हणजे आता इथून पुढं जे काही होईल तेच दाखवल, कारण सकाळचं माझा खूप मूड ऑफ झाला होता, कारण काल मी खूप मेहनतीने एवढा व्हिडिओ बनवला, एडिट केला, व्हॉइस ओव्हर केलं, थंबनेल बनवलं सगळं, पण म्हणजे जेव्हा अपलोड करत होते तेव्हाच म्हणजे ते सगळं येऊन गेलं, त्याच्यामुळं मग खूप अपसेट झाले होते. पण नंतर त्या दोन ताईंची कमेंट वाचली, बघितली, त्यांना रिप्लाय दिला, मग म्हणजे तेव्हा थोडंसं मग खुश झाले आणि मग आता व्हिडिओ बनवायला घेतला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
तर चला एवढंच, आता बघते काहीतरी.
1, 2, 3, 4 गणपतीच्या पाया पड. 1, 2, 3, 4 गणपतीच्या पाया पड. 1, 2, 3 गणपतीच्या, 1, 2, 3, 4 गणपती.
तर खुशी इतके वेळ तिकडे ना एक दोन लिहून ठेवलेले मी तिथं. तर खुशी तिथं बोट ठेवून वाचत होती, तर श्रेयांश पण गेलाय आता तिथं.
1, 1, 1, 2, 3, 4 गणपतीच्या पाया.
एक ए एक,
1, 2 गणपती.
थांब ना खुशी, थांब ना, तो म्हणतो ना. दोन, एक, दोन.
1, 2, 3, 5, 6, 7, 8, 9, 10, 11,
मन मन तू मन. ए खुशी, बेचा पाडा मान का?
मी हात काढला.
बेचा पाडा म्हण बरं.
बे एक बे, बे त्रिक चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सिक्की 12, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे 10, बे सिक्की 12, बे सिक्की 14, 9.
इकडे पाहून म्हण ना. 14 जोडा.
त्यांचे कवडे पैसे.
नेहा पवार कोण आहे? तुम्ही का? ती शिंदे पेशंट कोणते ग? कादंबरी शिंदे. त्याला स्टॅपलर करावं लागेल.
श्रेयांश पवार.
मला पुराणा दोस्त काय रे? पुराणा दोस्त आहे. एवढं एवढं आहे बसून.
इकडे पा, ते पाय ना बाळ आहे, पाय ना, ते पाय ना बाळा बाळा.
तिकडे जायचंय.
याचं मदत करून घे.
तुझं झालं का?
हा.
मला तुमचं गला घेऊन दे हा.
अरे तुला नाही ना, ही ज्ञानी नाही.
आमच्या घरात
ये कोणाच घरी?
काय करा बुवा असं.
ये कोणाचं घर?
मी नाही, मी नाही, तू नाही.
आपलं आपलं.
नाही नाही, ज्ञानीच ज्ञानी ज्ञानी.
कोणीच नाही. तुमचं गला घेऊन दे.
सपोर्ट मांजराची चपूट,
आपल्या घरात घेऊन जा. ते ना घेऊ. वाय वा.
मांजराची चपूट.
आजपर्यंत कसं मारतो
नाही, चांगलं आहे.
हा?
चांगलं झालं बरं.
झालं पाहिजे. अरे बा, पीठ खातो का?
मामाला मिरच्या दुपारा टिकून आले ना, थोडं निळे वाटलं बरं का.
नको म्हणतो रे तुला
त्यांना युरिया सोडेल खाली. फक्त फोटो दिसला.
हम्म.
हा, आता त्याला अमोनिया सोडायचा
हा ना.
अरे जर्मन
माझ्या डोक्यात त्या
आम्हाला सारखं.
चपूट आहे जर्मन चपूट.
फटव्याला. आता हे फटव्या बेरीत बुवा आहे,
आता या बाजरीच्या भाकरी काय करेल
जर्मन सपाट.
हा.
जर्मन सपाट.
काय काय नाही, जर्मन चपात केली.
पाऊस आला, पाऊस.
ऐ,
त्यांना दाखव, मग मला दाखव, मग म्हातारी असताना दाखव.
हा हा पुढे बुजून द्यायची नाही, काय शिकायला देऊ राहिली, बुजून दे. धर पटकन.
आपण वायली निघालो, मामली जेवण करत होती.
बुजून दे मला धर. पप्पाला येणार नाही.
आपण नाही करेल होते ना.
पप्पाला मला कापून बुजून दे.
नाही नाही,
कैलास पाटला केली नव्हती केली आपण.
आपण वायली निघालो, मामाने जेवण करत होते, घरात जेवण
कैलास पाटला केलं आपलं 10-12 पोते वाटायला. ए काय ग?
चालेल ना ते.
ए जर्मन शेफर्ड.
झालं का मग?
आणि बरं भाडा वाटत गहू तुम्हाला दाद्या.
येईन ना मग, येईन लागली. ए, बुजून बुजून द्या ना. वरचं काय का तुझं? काय करायचं?
निघाल.
हा.
निघालं ना ते, निघालं ना ते.
निघालं का?
नाही, ती अद्रक पडा करते पाय ना मग.
तुम्ही ना सबच्या पोरायला हाणते, तुम्हाला एका दिवशी ना
ते लगेच असं करते.
यांना काढून द्यावं लागलं. हा ना, ताई आपल्या घरात तुम्हाला हानी द्या ना, हानी द्या ना. याला म्हण मग ताई.
करा बंद आता.
हा, मी तुझी ताईच्या घरी खातून देऊ बरं का.
फोटो घ्या.
त्यांना ती येतच नाही आपल्या घरी. हा, मी तुझ्या ताईच्या.
हा? निशीच्या ताईला ताई म्हणायचं तुझं साधे.